एक मोठी बातमी आपल्या समोर येते. नगर कल्याण महामार्गावर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर व Thane Mehkar S T bus, Eeco गाडी, स्विफ्ट कार यांचा ढवळपुरी फाट्याजवळ आज बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी पहाटे अडीचच्या दरम्यान भीषण अपघात झाला असून यामध्ये सहा जण जागीच ठार झालेत. या अपघातामध्ये पाच जण जागीच ठार झाले असून एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृतांची ओळख पटली असून त्यामध्ये पारनेरचे दोन, संगमनेरचे तीन तर पाथर्डीमधील एकाचा समावेश आहे. मृतदेह पारनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. घटनास्थळी पोलीस अधीक्षक राकेश ओला, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांनी भेट दिली. पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या टीमने अपघातग्रस्तांना तातडीने मदत करत अपघातग्रस्त वाहने बाजूला करत वाहतूक सुरळीत केली आहे. पुढील तपास पारनेर पोलीस करत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहूयात.
आज सकाळी अ, पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान अ, पारनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये भनगडेवाडी फाटा या ठिकाणी अ, एक ट्रॅक्टर, इको गाडी, स्विफ्ट आणि एस टी महामंडळाची बस होती, ठाणे मेहकर बस. तर ह्यामध्ये भीषण अपघात झाला. त्याच्यामध्ये जागेवरती पाच जण आणि हॉस्पिटलमध्ये एक जण असे सहा जण एकूण मयत झालेले आहेत. त्या अनुषंगानं अ, पारनेर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर सर्व जखमींना, अ, तीन जखमी त्यामध्ये आहेत. त्या तीन जखमींना सिव्हिल हॉस्पिटल नगर आणि अ, आपलं ग्रामीण रुग्णालय पारनेर या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर ठिकाणी माननीय एस पी साहेब, अ, माननीय अप्पर पोलीस अ, आयु अधिकारी अधीक्षक, त्याचप्रमाणे माननीय उपविभाग अधिकारी भोसले साहेब या ठिकाणी रात्री भेट देऊन एन एच आयचे मयूर अ, मयूर साहेब त्यांची पण त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना सदर ठिकाणी स्टम्बलर, रमलर आणि अ, एरिया ॲक्सिडेंट प्रोन आहे या संदर्भात बोर्ड लावायची सूचना केली आहे. त्याचप्रमाणे जे अ, झाडं आहेत रस्त्यावरती साईडला वाढलेले त्याच्या फांद्या ट्रिम करायच्या पण सूचना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही अ, गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.